मुद्दा असा आहे की मोकाटे चिडून रुसून जरी गेले असले तरी त्यांच्या रुसण्यामध्ये संघटनेची अवस्था किती भीषण आहे हे दिसून येतं. एकूण संजय राऊतांनी खूप मोठी भाषणं केली, खूप मोठ्या गोष्टी केल्या असल्या तरीसुद्धा पुण्यातली वस्तुस्थिती काय आहे ही निश्चितपणे त्यांनाही माहिती आहे. परिस्थिती ग्राउंड रियालिटी ज्याला म्हणतो ती संजय राऊतांना निश्चितपणे माहिती आहे. मुळात ते त्यांचे इथले पदाधिकारी काही जरी सांगत असले तरी ते पत्रकार आहेत मूळचे संजय राऊत, त्यामुळे त्यांना निश्चितपणे अंदाज येतो. आणि मला असं वाटतं की या पुढच्या काळातसुद्धा शिवसेनेत अजून गळती होणार आहे. याचा अर्थ मोकाटे काही कुठल्या पक्षात जातील वगैरे आत्ता आपण म्हणू शकत नाही आहे, पण अजूनसुद्धा जे उरले सुरले कार्यकर्ते आहेत त्यातले अनेक कार्यकर्ते आजच्या मेळाव्यानंतरसुद्धा, आजच्या बैठकीनंतरसुद्धा त्यातले काही जण भाजपमध्ये जाऊ शकतात अशी पुन्हा नवी चर्चा सुरू झालेली आहे. एकूण काय तर संजय राऊतांनी इथं आल्यानंतरसुद्धा पक्षातली जी काही गळती आहे ती काही ते थांबवू शकत नाहीत, कारण पुण्यात तेवढं संघटनच उरलेलं नाही आणि पुढं आशाही उरलेली दिसत नाही, अशी एकूण शिवसेनेची स्थिती आहे.